तपधर्मामध्ये केलेलं आहे. तेव्हा तपधर्मामध्ये केलेलं आहे धर्म धर्माचं वर्णन. आणि त्याच्यामध्ये सुद्धा केलेलं आहे की धर्म हा काय आहे, तप करण्यामध्ये धर्म आहे. तप करणं म्हणजे काय, तप करणं म्हणजे काय, नुसतं काय ध्यान लावून बसणं याला तप म्हटलेलं नाही, जंगलात बसणं याला काही तप म्हटलेलं नाही. तर सर्व आणि परिग्रहापासून भिन्न हे मोठं तप आहे मुनीचं. तिळतुष मात्र परिग्रह त्यांच्या ठिकाणी नाही. कसा मुनीचं लक्षण सांगितलं आहे, विषयाशा वशातीतो निरारंभो परिग्रह ज्ञान ध्यान तप तपो रत्न तपस्वी सप्रशस्यते, रत्नकर्ण सावकाचारमध्ये सांगितलं.
ज्ञानदान
तेव्हा अशा तऱ्हेने जे तप आहे ते उत्कृष्ट तप. आणि आम्ही गृहस्थावस्थेमध्ये सुद्धा तप करू शकतो की नाही? आमच्यामध्ये सुद्धा सहा आवश्यक क्रियामध्ये तप सांगितलेलं आहे की नाही? सांगितलेलं आहे. कोणता सहा आवश्यक क्रियामध्ये आहे की नाही? देवपूजा गुरुपास्ती स्वाध्याय संयम तपा, स्वाध्याय करायचा, देवपूजा गुरुपास्ती हे सगळं व्यवहार धर्म आहे, परंतु आणि संयम आणि तप हे मात्र निश्चय धर्म आहे. देवपूजा गुरुपास्ती स्वाध्याय हे संयम पालन करणं हे सगळं व्यवहार आहे. आणि निश्चयानं काय आहे, संयम आणि तप हे निश्चयानं आम्ही पालन करायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी व्यवहार आणि निश्चयाची जोडी आहे. व्यवहार काय असत्य आहे, परंतु सर्वथा असत्य नाही. म्हणून आम्हाला व्यवहाराचं आणि व्यवहारामध्ये अडकून बसायचं नाही, व्यवहाराच्या द्वारे निश्चयाला समजून घ्यायचं आहे आणि आपला मार्ग पुढे पुढे चालायचा आहे. कदम कदम बढाय जा, खुशी के गीत गाय जा, चलो दिल्ली म्हटले होतं ना त्यावेळेला स्वातंत्र्य मिळवायच्या. आम्हाला काय करायचं आहे, कदम कदम बढाय जा, खुशी के गीत गाय जा, चलो मोक्ष. आम्हाला काय करायचं आहे, चलो मोक्ष. आम्हाला हेच नारा मारायचा आहे. तेव्हा अशा तऱ्हेने आम्हाला आणि हे अशा तऱ्हेने मारायचे आहे. अशा तऱ्हेने आम्ही आपलं आत्मकल्याण करून घेण्याच्या नेहमी तयारीत राहिलं पाहिजे. तेव्हा सांगतात की हे ध्यान जे आहे हे सुद्धा व्यवहारी ध्यान आहे. कोणते पिंडस्थ प आणि धर्मध्यानामध्ये सुद्धा धर्मध्यान कसं आहे, परंपरेनं मोक्षाला कारण आहे, कोणाचं, सम्यक दृष्टीचं. परंतु निश्चयानं जर आम्ही त्या धर्मध्यानाचं पालन केलं तर ते आणि लवकरच आम्हाला शुक्ल ध्यानामध्ये नेऊन पोहोचून आणि मोक्षाला नेणार आहे. असं धर्मध्यान सुद्धा लवकरात लवकर मोक्षाला नेणार आहे, परंतु निश्चय दृष्टीनं त्याचं आम्ही पालन केलं पाहिजे असं सांगितलेलं आहे. आता पुढे आणि त्या ध धर्मध्या धर्माचे स्वरूप आणि पुष्कळ आहे, त्या दोन दिवस चालणार आहे ते. आणि धर्माच्या या ध्यानाच्या उलट काय आहे, आर्तध्यान, रौद्र ध्यान म्हणजे दुर्ध्यान. दुर्ध्यान आणि दुर्ध्यान आणि दुर्ध्यानाचं फळ, जो रागी द्वेषी मोही होकर दूसरे का मारण उच्चाटन वशीकरण इत्यादि के लिए, विषय भोगों के लिए, वैरियों के नाश के लिए, राज्य संपदा ग्रहण करने के लिए मंत्र का जाप करते हैं, ध्यान मुद्रा तप इत्यादि दृढ़ होकर करते हैं. म्हणजे संसाराचे आणि अनुकूलता किंवा संसाराची संपत्ती किंवा संसाराचे आम्हाला वैभव मिळावं याकरता आम्ही जे आणि धर्माचं साधन जर केलं तर ते सगळं दुर्ध्यान आहे. धर्माचं साधन जर आम्ही संसाराची आमची संपत्ती वाढावी, आमचे मुलबाळ वाढावे, आमचा परिवार वाढावा, आमचं सुख वाढावं, आमचा रोग दूर व्हावा, अशा करता जर केलं ते सगळं काय सांगितलेलं आहे? दुर्ध्यान आहे. आणि त्या दुर्ध्यानाचं फल काय आहे? तर ध्यान मुद्रा तप इत्यादी होकर घोर संसार परिभ्रमण का कारण मिथ्या दर्शन आहे. त्याचं फळ काय सांगितलं? घोर संसाराला कारण असं मिथ्या दर्शन आहे. म्हणून अशुभ कर्माचा बंद करणार आहे. खोटी वासना, खोटं ध्यान आणि खोटं व्यंतर देव देवी यक्षिणी इत्यादी कुदेवाचं ध्यान करणं हे आपल्या परिणामाच्या श्रद्धानाला, ज्ञानाला भ्रष्ट करणार आहे. आणि असे जे करणार हे करणारे आहेत आणि हे करविणारे आहेत ते स्वतःही बुडतात आणि दुसऱ्याला बुडवितात. ते गुरुंच्या जातीचा अनुभव असतो, अनंत सुखस्वरूप अनुभव असतो. आणि तो एकदा अनुभव झाला की आम्हाला दुसरीकडे रुचतच नाही, आवडतच नाही, आणि त्या अनुभवाच्या वेळेला बाहेरचं आम्हाला काही ऐकू येत नाही. असा तो एकाग्र त्या ठिकाणी झाला पाहिजे असं सांगितलेलं आहे. म्हणून आता या अशा तऱ्हेनं आम्ही निरंतर आपला आत्मानुभव करण्याचा जे आणि शास्त्रामध्ये विधी सांगितलेली आहे. पहा, समयसारमध्ये सुद्धा आत्मानुभव करण्याची विधी सांगितलेली आहे. मी कोण आहे हे मी शास्त्र पुस्तक वाचायला दिलेलं आहे महेंद्र कुमारला, वाचायला की नाही कोणाला ठाऊक आहेत काय? महेंद्र कुमार आलेत काय? आलेत काय?
थोडं थोडं वाचायला.
हां, तेव्हा त्यांना त्याच्यामध्ये सुद्धा आत्मानुभव करण्याची विधी आणि हे केले लिहिलेली आहे, भारीली. तेव्हा त्या विधीने आम्ही आत्मानुभव करण्याचा नेहमी प्रयत्न करायला पाहिजे. कसा प्रयत्न करायला पाहिजे? आज केला चार आणखी आठ दिवसांनी केलं नाही, निरंतर करायला पाहिजे. आणि एक वेळेला जर आत्मानुभव झाला तो लब्धीमध्ये नेहमी राहतो. आम्ही जरी गृहस्थीचे कार्य दुसरे करीत राहिलो तरी आमच्या लब्धीमध्ये आत्मानुभवाचा आनंद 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 नेहमी राहतो. म्हणून तो आत्मानुभवाचा आनंद एकदा चाखण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा अशी शुभ मंगल भावना करून आजचा आपण शास्त्र.
प्रति भव भोगन ते वैरागी वैराग्य उपावन माई चिंते अनुप्रेक्षा भाई.